आज आपण पाहणार आहोत कमी ब्लाऊज पीसमध्ये ब्लाऊज कसं कटिंग करायचं एकदम परफेक्ट, आणि जे कटिंग केलेले जे आपले पार्ट्स आहेत ते आपण कसे ठेवायचे बरोबर त्याच लाईनीला, म्हणजे आपल्याला कपडा जरी कमी असेल तरी तुम्हाला ब्लाऊज तुमचं शिवता येईल. काय होतं की बऱ्याचदा आपण कपडा कमी आहे म्हणून गिऱ्हाईकला वापस करतो, पण आजकाल शिलाई खूप वाढलेले आहेत. कमीत कमी 300 ते 400 रुपये एका ब्लाऊजची शिलाई झालेली आहे. तर आपण एक ब्लाऊज वापस केलं म्हणजे आपले 300 ते 400 रुपये वापस होतात. तर आपल्याला तसं होऊ नये आणि कमी कपड्यामध्ये ब्लाऊज बसवता यावं, तर ह्या ट्रिक्सनी जर ब्लाऊज तुम्ही बसवलं तर परफेक्ट ब्लाऊज तुमचं बसतं आणि तुम्हाला कपडा पण उरतो. तर आपण हे ब्लाऊज कसं बसवायचं एकदम करेक्ट, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि खूप छोटासा व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वाचा आहे, सगळ्याला समजेल असंच हा व्हिडिओ मी सांगणार आहे. आणि जे नवीन शिकत असतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण कटिंग झाल्यावर ब्लाऊज कसं टाकायचं, कमी कपड्यामध्ये कसं बसवायचं ते आपण तर पाहू शकता. हे ब्लाऊज पीस आणि हे आपण आपले हे कटिंग झालेला जो पार्ट आहे ते आपण कसे टाकायचे ते पाहूया. तर आपण हे या प्रकारे टाकायचं. तर पाहू शकता बरोबर आपण हे इथं बरोबर बसतं आणि क्रॉसपट्टीला आपल्याला जी क्रॉसपट्टी आहे ती आपण या ठिकाणी बसवतो, म्हणजे आपला कपडा अजिबात वाया जात नाही आणि कमी कपड्यामध्ये आपल्याला ब्लाऊज कट करता येतं. तर हे सगळे पार्ट आपण पाहू शकता, हे असे व्यवस्थित ठेवायचे. समजून घ्या पार्ट कसे कसे ठेवलेले आहेत. म्हणजे हे इथं ठेवल्यामुळं आपल्याला हे इथं क्रॉसपट्टी मिळते आणि या साईडला म्हणजे पाठीमागच्या साईडला हे आपल्याला क्रॉसपट्टीची जागा मिळते. हा फ्रंट आहे आणि या ठिकाणी आपल्याला कटोरी मिळते. या ठिकाणी एकदम क्रॉसमध्ये परफेक्ट अशी ही कटोरी आपल्याला ठेवता येते. तर या प्रकारे तुम्ही ठेवत चला, म्हणजे कितीही कमी कपडा असेल तरी तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसेल. तर आता आपण हे पाहू शकता, तर हे ब्लाऊज बसून हे एवढा कपडा उरला आहे, म्हणजे 75 सेंटीमीटरमध्ये आपण हे ब्लाऊज पीस बसवलेलं आहे.
करेक्ट आपण 73 सेंटीमीटरमध्ये आपण हे ब्लाऊज बसवलेलं आहे, पाहू शकता. हे अस्तरचं ब्लाऊज परफेक्ट आपण असं फक्त 73 सेंटीमीटरमध्ये कपड्या आपण ॲडजस्ट केलेला आहे परफेक्ट. तर पाहू शकता तुम्ही सुद्धा या प्रकारे ठेवा, म्हणजे तुमचे ब्लाऊज कपडा सगळीकडं. बऱ्याच मला कमेंट्स आले होत्या की बाहीला कपडा म्हणजे ब्लाऊज पीसचं किंवा अस्तर कमी पडतं कटिंग करताना, तर या ठिकाणी अशा प्रकारे ठेवा म्हणजे तुम्हाला परफेक्ट तुमचं ब्लाऊज बसेल. आणि हे पहा कपडासुद्धा मला एक्स्ट्रा भेटला ह्या, तर मी काय करेल, हा कपडा आपल्याला उपयोगात येत नाही सरळ, तर त्यासाठी आपण हे असं ठेवायचं. म्हणजे हा जो कपडा आहे तो आपल्याला गळ्याच्या पट्ट्या वगैरे क्रॉसमध्ये काढता येतात आणि व्यवस्थित लावता येतात. तर त्यासाठी मी हा या ठिकाणी असं ठेवलेला आहे, हा एक्स्ट्रा कपडा मी ठेवलेला आहे माझ्यासाठी. आता आपण कटिंग करूया. तर आपण या प्रकारे कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही पेपरवर कट केलेला असेल, डायरेक्ट कट केलेला असेल तर कटिंग झाल्यावर या प्रकारे तुम्ही ब्लाऊज पीसवर टाकू शकता आणि कमी कपड्यामध्ये ब्लाऊज परफेक्ट. आणि हे 36 साईजचं ब्लाऊज आहे. 36 साईजचं ब्लाऊज फक्त 73 सेंटीमीटरमध्ये आपण बसवलेलं आहे. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि खूप महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हे असं कमीत कमी कपड्यामध्ये आपण ही कटिंग केलेली आहे आणि हे अर्धा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा ठेवायचं आहे, कारण आपल्याला ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो म्हणजे कटिंग अस्तर जोडतो त्यावेळेस वाकडं तिकडे जरी झालं थोडंफार तरी आपल्याला ॲडजस्ट करता यावं, त्यासाठी आपण. आणि ब्लाऊजची बाहीसुद्धा 7 इंच आहे, किती 7 इंच. आणि हे 36 साईजचं ब्लाऊज आहे, फक्त 73 सेंटीमीटरमध्ये आपण बसवलेलं आहे, एकदम परफेक्ट. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.